कमी शब्दात मांडायचं.
नाही, बोला बोला. नाही होते काय.
धनगर समाज देशामध्ये, आपल्या जवळच्या कर्नाटकमध्ये ST schedule tribe मध्ये आहे, आंध्रामध्ये आहे, त्याच्यानंतर आता बिहार, उत्तर प्रदेश म्हणजे शेड्यूल कास्ट मध्ये हा समाज आहे आणि जवळपास भारताच्या 7 ते 8 राज्यामध्ये हा शेड्यूल ट्राईब आणि शेड्यूल कास्ट मध्ये हा समाज आहे. परंतु महाराष्ट्र हे आपलं एकमेव राज्य आहे की आम्ही केंद्रामध्ये NT, sorry, राज्यामध्ये NT आणि केंद्रामध्ये OBC अशा प्रकारचा आम्हाला यांनी या भूलथापा देऊन जवळपास आम्हाला शरद पवार जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हापासून या समाजाला बुडवत ठेवलेलं त्या शासनाला आहे. आणि त्यामुळं देवेंद्र भाऊन आम्हाला शब्द दिला होता की बाबा आतापर्यंत आम्ही यांच्या आमिषाला बळी पडलो, पण यात तरी आमिष आम्हाला आम्ही बळी पडणार नाही, आमच्या जी काही अंमलबजावणी ती होईल. या आशेनं आज धनगर समाज जवळपास 90 ते 95% बीजेपीच्या पाठीमाग आहे. पण तुम्हाला मी एक विश्वासानं सांगतो, हे जर अंमलबजावणी नाही झाली तर धनगर समाज OBC पासून दुरावला जाईल, याची माननीय मुख्यमंत्री साहेबांनी नोंद घ्यावी.
बीजेपी पासून.
आता निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, तर या निवडणुकामध्ये जर आता निर्णय झाला नाही तर याचा म्हणजे बीजेपी खास करून भाजपला.
हा, या निवडणुकीमध्ये धनगर समाज आणि आमचा मोहरक्या दीपक भाऊ बोऱ्हाडे, आम्ही आरक्षण नाही तर मत नाही, आरक्षण नाही तर सरकारला मत नाही. समाजाने कुणाला करायचं ते करतील, आम्ही कुणाचा सिक्का मारून घेणार नाही. फडणवीस हे कुणाच्या जीवावर आरक्षणाशी टाळाटाळ करतायत. फडणवीसनी सर्वात मोठी चूक केली. या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत जसा मोर्चा झाला नाही तसा जालन्याचे सर्व मोर्चांचे रेकॉर्ड तोडूनही 13 दिवसानंतर फडणवीसला जाग आली. ती का? कारण फडणवीसांचा उद्देश एक आहे, ते काही समाजाच्या नेत्यांना हाताशी धरून प्रत्येक वेळी जसं आंदोलन मोडीत काढतात तसं याही वेळेस काढू असं त्यांचा दावा असेल, परंतु इथं फडणवीस चुकेल. त्याचं कारण आहे, आम्ही पहिल्यांदा असा नेता निवडलेला आहे की तो नेता राजकारण विरहित आहे आणि त्याच्यावर संपूर्ण महाराष्ट्राचा विश्वास आहे. म्हणून मागच्या पंढरपूरच्या मेळाव्यामध्ये फडणवीस मोर्चा उपोषणकर्त्याच्या वतीनेही समाजाचेच काही लोक बोलायचे, सरकारच्या वतीनेही फडणवीसच्या वतीनेही काही समाजाचे नेते मंडळी बोलायची. त्या नेते मंडळी म्हटले होते मागच्या वेळेस GR काढू, आता ते कुठे गेलेत? ते का बोलत नाहीयेत? ते कोर्टाचं आम्हाला हळूहळू दाखवतात. अरे तुम्हाला कोणी रोखलं होतं कोर्टाचं करायला? एक वर्षापासून का नाही केलं? का रिट पिटिशन दाखल नाही केली? कारण याच्यामध्ये बनवाबनवी आहे. याच्यामध्ये हायकोर्टाचं झालं की मग सुप्रीम कोर्टाचं सांगणार आणि असा वेळ काढूपणा करणार. म्हणून दीपक भाऊंनी ठरवलेलं आहे, तुम्हाला जर करायचंय सरकार म्हणून तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तुम्ही इतक्यात एक वर्ष झालं रिट पिटिशन दाखल करता करता म्हणता, आम्हाला काय उल्लू समजता का? समाजाला समजत नाही का? आम्ही तुम्हाला रिट पिटिशन करायची कोणी रोखलं? आम्हाला उपोषण सोड, दीपक भाऊला सांगता उपोषण सोडा, मी खर्च करतो आणि रिट पिटिशन दाखल करतो. अरे तू एक वर्षापासून करायला पाहिजे होतं हे. आज आम्हाला सांगतो आम्ही मैदानाची लढाई लढणार आणि एकदा मुंबई आणि त्याच्यानंतर दिल्ली दोन्ही जाम केल्यानंतर त्याला कळल की धनगराचा हिसका काय असतो. त्यांनी फडणवीसांनी धनगराला झुलवत ठेवून त्यांनी होळकरांच्या वंशजाला झुलवत ठेवलेला आहे. आम्ही असं मानतो, जर तो पेशवा आहे तर पेशव्यांनी बी इतिहासामध्ये होळकराला धडा शिकवलेला आहे आणि ही जमात निश्चित या पेशव्याला धडा शिकवील. त्याला सांगा की फडणवीस, तू तुझ्या बगल बच्चे समाजाच्या दलालांच्या भरोश्यावर राहू नको. समाजाच्या भरोश्या दलालांच्या भरोश्यावर राहिला तो मिट्टी में मिला जाएगा.
आता तुम्ही हा जो इशारा केला, एक प्रकारे जे आमदार आहेत गोपीचंद पडळकर यांच्याकडे एक प्रकारे इशारा हा केलेला आहे का?
समाजाला सर्व माहिती आहे, आम्ही कुणाचंही नाव घेणार नाही. समाज इतकाही भोळा नाहीये. कोणी कोणी पंढरपूरच्या आंदोलनाच्या वेळेस 2 दिवस अगोदर रास्ता रोको काढून पंढरपूरचं आंदोलन मोडीत काढलं. मला सांगा, पंढरपूरमध्ये लोक बोलवले होते उपोषणकर्त्यांनी, समाज बोलवला होता आणि काहींनी जाणून बुजून तिकडे लोक जाऊ नये म्हणून इथं महाराष्ट्रामध्ये रस्ता रोको काढला पंढरपूरच्या वेळेस आणि लोकांना तिकडे जाण्यापासून प्रवृत्त केलं. दुसरं, ते म्हणत होते GR काढते, ते दोघं कुठे आहेत? GR काढतो म्हणणारे त्यांनी समाजात ते सरकारला का बोलून देत नाहीत? सरकारने बोललं पाहिजे. मराठा आरक्षण आणि धनगर आरक्षण याच्यामधला जर फरक कोणता असेल तर हे धनगराला समजलेलं आहे की त्यांच्यामध्ये डायरेक्ट सरकार हे जरांगेशी बोलतं आणि धनगर आरक्षणामध्ये आमच्या दलाल मीडियाशी बी बोलतो आणि उपोषणकर्त्याची बाजू मांडतो. हे चालणार नाही. हे सर्व त्यांचं ढोंग समाजाला कळलेलं आहे. म्हणून येत्या निवडणुकीमध्ये धनगर असेल, ओबीसी असेल, आम्ही ओबीसीच्या खांद्याला खांदा लावून आम्ही यांना परास्त करू आणि केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.